तुम्ही म्हणाल की खटाव तालुक्यातून तुम्ही इकडे कसं काय आला, मी काय तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलो नाही, पण साहेबांचं नाव वापरून आम्ही तालुक्यात संघटना उभी केली आणि त्या साहेबांच्या नावाला किती वजन आहे हे आम्हाला जाणवलं. आम्ही साधारणतः दोन हजार बारा पासून संघटनेमध्ये काम करत होतो आणि संघटनेत काम करत असताना सुरुवातीला आमच्याकडे काय ऊस क्षेत्र ज्यादा नसल्यामुळे एवढी मोठी संघटना नव्हती, शेतकरी आमच्या पाठीमागे नव्हते, आमचे प्रश्न वेगळे होते, तुमचे प्रश्न वेगळे आहेत. आमचा खटाव मला दुष्काळी तालुका आहे तेव्हा आमचे इथले प्रश्न वेगळे होते. आणि या चार पाच वर्षात आमच्याकडे उरमोडीचं पाणी आल्यानंतर ऊस क्षेत्र वाढल्यानंतर हा बऱ्यापैकी शेतकरी आमच्या पाठीमागे यायला लागले, पण पाहिजे तेवढा उठाव होत नव्हता. आम्ही विचार करायचो, सांगली कोल्हापूर जिल्ह्यात बत्तीसशे एकतीसशे तेहतीसशे रुपये उसाला दर मिळतोय आणि आमच्याकडे बावीसशे तेवीसशे जवळ कारखानदार उसाला दरच देत नव्हता. त्याच्यावर काय करायचं आम्ही विचार करीत होतो आणि दोन हजार एकवीस साली आम्ही साहेबांना विनंती केली आणि आमच्या इकडे एक मोठी सभा घेतली, साधारणतः चार पाच हजार लोकांची सभा झाली आणि त्याच्यानंतर आमच्याकडे उठाव झाला आणि दोन हजार बावीस बावीस लाच आम्ही कारखानदारांच्या विरोधात मोठं आंदोलन केलं. साहेबांचं नाव वापरून साहेबांचं नाव घेऊन आम्ही मोठं आंदोलन केलं आणि पंचवीसशे वरून आम्ही एकोणतीसशे रुपये जर कारखानदारांनी आम्हाला जाहीर केला. ही साहेबांची ताकद आहे. भावांनो, तुम्ही फार मोठं नशीबवान आहे, एवढ्या मोठ्या चांगल्या माणसांना मत देण्याचा तुम्हाला अधिकार आहे. त्या माणसाला मत देण्याचा आम्हाला अधिकार नाही, त्या माणसाचं नाव वापरून आम्ही आमच्या भागातले प्रश्न सोडवतोय. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की फक्त तुमचा खासदार ह्या हातकणंगलेचा खासदार म्हणून साहेबांना लोकसभेत पाठवायचं नाही, तर ह्या राज्याच्या शेतकऱ्याचा नेता म्हणून साहेबांना लोकसभेत पाठवायचा आहे. आणि ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं ह्या मतदारसंघात फिरतोय. ह्या साहेबांच्या ताकदीचा अजून एक आम्हाला अनुभव असा आला की आमच्याकडे आल्याचं पीक जास्त असतं, तुमच्याकडे आल्याचं पीक जास्त नसतं, पण आमच्याकडे आल्याचं पीक जास्त असतं. आणि या आल्याच्या पिकाचे या व्यापाऱ्याने या दोन या दोन वर्षात नवं जुनं असं एक ही केलं होतं, नवं आलं वेगळ्या दरात घ्यायचं, जुनं आलं वेगळ्या दरात घ्यायचं आणि तिथे शेतकऱ्याची फार मोठी पिळवणूक व्यापाऱ्यांच्याकडून होत होती. त्याच्यावर पर्याय काय करायचा म्हणून आम्ही साहेबांना फोन केला तर साहेब साहेबांना साहेब म्हणले की आमच्या भागात काय आल्याचं पीक नसतं, पण आमचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, आमचे सरचिटणीस सूर्यभानजी जाधव यांनी सांगितले की साहेब आम्ही तुम्हाला सांगतो तेवढंच तुम्ही बोला, बाकीचं आम्ही सगळं ऍडजस्ट करून घेतो. आणि आम्ही नागठाण्याला साहेबांची एक चार पाच हजार लोक शेतकऱ्यांची एक मोठी सभा घेतली आणि तिथं साहेबांनी सांगितले व्यापाऱ्यांना सुद्धा धमकीच दिली व्यापाऱ्यांना की जर तुम्ही शेतकऱ्याची नवं जुनं आल्याची नवं जुनं म्हणून पिळवणूक कराल तर तुमचं सगळं मला काय आहे ते मला माहित आहे, तुमचं सगळं काळं गेलं मला करायला लावू नका, आणि जर तुम्ही शेतकऱ्यांचं जर ऐकलं नाही तर तुमच्या मागे मी ईडी लावायला सुद्धा कमी पडणार नाही, अशी धमकी साहेबांना आम्ही द्यायला लावली होती. आणि त्या धमकीचा उपयोग असा झाला की व्यापाऱ्यांनी नवं जुनं बंद केलं, नवं जुनं सहजासहजी बंद केलं ना, त्यानंतर बी आम्ही धाडी टाकल्या. आणि तुमच्या मतदारसंघात आता आम्ही आठ दिवस झाले या शिराळा मतदारसंघात फिरतोय साहेबांचा प्रचार करत, प्रत्येक आम्ही घर टू घर जातोय, साहेबांचं चिन्ह प्रत्येक घर टू घर पोहोचवतोय. शिराळ्यात आम्हाला एक देशमुख म्हणून शेतकरी भेटले की ती म्हणले तुम्ही जी तिकडे आल्याचं नव्या जुन्याचं आंदोलन केलं त्या नव्या जुन्याच्या आंदोलनाचा मला इथं फायदा झाला आहे, मला मला इथं माझ्या आल्याचे तीस लाख रुपये झाले आहे, त्यामुळे ह्या वेळेला काय जरी झालं तरी मी मत साहेबांनाच देणार आहे. त्यामुळे अशा अशा देव माणसाला लोकसभेत तुमच्या फक्त हातकणंगल्यासाठी जरी पाठवू नका, तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी पाठवा. आणि येणाऱ्या सात मेच्या मता इलेक्शनच्या दिवशी दहा नंबरच्या तुमच्या साहेबाचं बटन दाबून साहेबांना जास्तीत जास्त संख्येने विजय करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय स्वामी.